लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जिल्हा परीषद केंद्रीय प्राथमिक शाळेत सावित्रीबाई फुले जयंती साजरी. तांबरवाडी राजेवाडी जिल्हा परीषद केंद्रीय प्राथमिक शाळेत कार्यक्रम. लातूरच्या औसा तालुक्यातील तांबरवाडी राजेवाडी येथील जिल्हा परीषद केंद्रीय प्राथमिक शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. तांबरवाडी राजेवाडी जिल्हा परीषद केंद्रीय प्राथमिक शाळेत सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून साजरी करण्यात आली. या दिनाचे औचित्य साधून शाळेत विविध कार्यक्रम घेण्यात आले. शाळेचे नवनिर्वाचित मुख्याध्यापक देशमाने सर सह शिक्षक व मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन, पुष्पहार अर्पण करण्यात आले. शाळेतील विद्यार्थिनींनी पारंपरिक नऊवारी साडी परिधान करून स्वागतगीत सादर करत सावित्रीबाई फुले यांचे विचार मांडले. तांबरवाडी जिल्हा परिषद केंद्राचे मुख्याध्यापक म्हणून नव्याने रुजू झालेले श्री देशमाने सर यांचा ग्रामस्थ व शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी तांबरवाडी राजेवाडी गावचे सरपंच राधाकृष्ण जाधव, उपसरपंच रामभाऊ बिराजदार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विक्रम बिराजदार, औसा राष्ट्रवादी युवकचे तालुका उपाध्यक्ष निशांत पाटील, सहशिक्षक Balaji Mane, Birajdar sir, Shrimati Mugale madam, Shrimati Parsewar madam, Shrimati Suryavanshi madam, Shrimati Vedpathak madam, Shrimati Mhetre madam, Shrimati Garad madam उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी संचिता सोमवंशी यांनी तर आभार कुमारी श्रावणी भोकरे या विद्यार्थिनींनी सादर केले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्रीमती म्हेत्रे मॅडम यांनी मोलाचे योगदान दिले.
नमस्ते, माझे नाव नमस्ते माझे नाव आशा व्यंकटराव म्हेत्रे. मी सध्या राजेवाडी या शाळेमध्ये कार्यरत आहे. राजेवाडी या शाळेचं केंद्र तांबरवाडी आहे. या दोन्ही शाळेमध्ये आज सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आलेली आहे. सावित्रीबाई फुले यांनी आपणाला सर्व अ, शिक अ, महिलांना कसं शिकायचं काय नाही ह्यानेच आपले गंगा तयार केलेली आहे, शिक्षणाच्या प्रवाहात आणलेले आहे. सावित्रीबाई फुले यांना प्रत्येक व्यक्तीने दगड शेण असे घालून त्यांना किती त्रास दिला तरीही सावित्रीबाई फुलेंनी आपणाला आपण विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. त्यांच्यामुळेच आज प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक महिला ह्या सब अ, आबला होत्या त्या सबला झालेल्या आहेत. आणि आमच्या शाळेमध्ये सर्व गावकरी, परत सरपंच, उपसरपंच, शालेय व्यवस्थापन समिती, आमच्या शाळेतील मुख्याध्यापक या सर्वांनी मिळून आज आम्ही आमच्या शाळेमध्ये सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आलेली आहे. आमच्या शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुलेंचा पोशाख परिधान करून आलेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी छान भाषण केलेले आहेत. एवढे बोलून माझे दोन शब्द.
केंद्रीय प्राथमिक शाळा तांबरवाडी येथे बालिका दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. तर यामध्ये इयत्ता पहिली ते आठवीच्या ह्या लहान लहान मुलींनी सावित्रीबाईच्या पोशाखामध्ये छान तयार होऊन मोठी मोठी भाषणं दिलेली आहेत.
आता का सावित्रीबाईच्या लहानपणाची तुम्हाला एक गोष्ट सांगते. सावित्रीबाई लहान असताना त्यांच्या घरी त्यांचे वडील होते आणि त्या एकट्याच लहान मुलीबरोबर बाहेर फिरायला गेल्या होत्या. त्यांना एक पक्ष्यांचा आवाज ऐकू आला. का आवाज ऐकू आलाय म्हणून त्यांनी तिकडे गेल्या तर तिथे एक भला मोठा नाग झाडावर चढत होता. तो पक्ष्याची अंडी आणि पिल्लं खाणार होता. ते सावित्रीबाईनं पाहिलं, त्यांच्या जवळ गेल्या आणि त्याने दगड घेऊन त्या सापाला, नागाला मारलं. आणि हे बातमी हा हा म्हणता गावामध्ये पसरली. खंडोजीला म्हणजे तिच्या वडिलांना ही बातमी आवड खूप चांगली वाटली. आपली मुलगी फार धाडसी आहे. तीच सावित्रीबाई आज सावित्री सावित्रीबाई या इतके दिवस काम चांगले केल्या म्हणून आज आम्ही तुम्हाला इथे दिसत आहोत. तर सावित्रीबाई ह्या प्रथम आद्य शिक्षिका होत्या, मुख्याध्यापिका होत्या. त्यांनी शाळेत मुलींची पहिली शाळे शाळा काढली पुण्यामध्ये आणि त्यांनी त्यांनी स्वतःच निरक्षरा होत्या. ज्योतिबा फुलेंनी त्यांना शिक्षण दिलं आणि त्या सक्षम बनल्या आणि पतीच्या निधनानंतर सुद्धा त्यांनी हे समाजसेवेचे व्रत असंच पुढे चालू ठेवलं आणि त्या होत्या म्हणून आज आम्ही तुम्हाला इथे दिसत आहोत. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.